कर्जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना भाजप आरपीआय महायुती जाहीर. कर्जत नगरपरिषदेसाठी शिवसेना भाजप आरपीआय ही महायुती झाली असल्याची अधिकृत घोषणा करण्यासाठी कर्जतमधील शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे दहा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजता पत्रकार परिषद घेण्यात आली. त्या प्रसंगी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांत आणि कार्यकर्त्यांत अत्यंत उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. महायुतीच्या वतीने आम्ही पुन्हा एकत्रितपणे कर्जतकरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सज्ज झालो असल्याचे त्यांनी सूचित केले. त्याप्रसंगी भाजपचे रायगड जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, युवासेनेचे रायगड जिल्हा युवा अधिकारी मयूर जोशी, जिल्हा चिटणीस रमेश मुंडे, दीपक बेहरे, आरपीआयचे तालुकाध्यक्ष राहुल डालिंबकर, अशोक ओसवाल, शहर प्रमुख भालचंद्र जोशी, कार्यालय प्रमुख अभिषेक सुर्वे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
त्या आमच्याकडे त्या सगळ्या पद्धतीचा डेटा तयार आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याच्यासाठी वेगळी पत्रकार परिषद घेऊ. आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला सांगण्यात येणार नाहीत. हां, तर आजचा आजच छाननी झालेली आहे नगरपालिकेची आणि देण्याचा प्रयत्न केलेला आहे. किंबहुना त्यांच्याच जवळपासचे लोक की त्यांच्या नात्याबित्यातलीच वगैरे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कर्जत नगर परिषद किंवा कुठली स्थानिक स्वराज्य संस्था चालवणे हा काही पोरखेळ नाही आणि तो पोरखेळ होऊ नये याकरता सक्षम आणि अनुभवी लोकांचं कर्जत नगर परिषद असावी या ठिकाणी आम्हाला विश्वास वाटला, त्याच्यामुळेच आम्ही त्या पद्धतीचे उमेदवार आम्ही रिपीट केलेले आहे. तसेच योगायोगाने जर बघितलं तर दोन पाटील आहेत, तर एकाच आडनावाचे उमेदवार आम्ही या ठिकाणी दिलेले नाहीत आणि ज्यांना राजकारणाचा अनुभव आहे, जे कर्जत शहराची चांगल्या पद्धतीने सेवा करू शकतील अशा प्रकारचेच उमेदवार आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जे उमेदवार आपण जर बघ बघितलात ते जे जनतेमध्ये काम करणारे आहेत, सामाजिक क्षेत्रातले आहेत, राजकीय क्षेत्रातले आहेत आणि ज्यांना राजकारणाचा चांगला अनुभव आहे असेच उमेदवार देण्याचा आम्ही तिन्ही पक्षांनी प्रयत्न केलेला आहे.
या मताशी आम्ही सहमत आहोत. या नगरपालिकेसाठी ही सुवर्ण संधी आहे. या भावनेतून आम्ही सारे तिन्ही पक्ष एकत्र आलेले आहोत. सबके साथ सबका विकास आदरणीय मोदीजींच्या घोषणा घोषवाक्यामुळे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोन्ही नेत्यांच्या प्रयत्नामध्ये कर्जत नगरपालिकेला भरघोस असं यश येईल आणि आम्हाला साऱ्यांना खात्री आहे की आदर्श नगरपालिका म्हणून या नगरपालिकेकडे महाराष्ट्रामध्ये बघितलं जाईल, हे मी नम्रपणे आपल्याला ग्वाही देतो. कारण या नगरपालिकेमध्ये मी काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता म्हणून नगराध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. मला या भागातील शहरातील नगरपालिका हद्दीतील सर्व नागरिकांच्याबद्दल माहिती आहे, सर्वसामान्य नागरिकांना काय अपेक्षा आहे, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे. नगरपालिकेची स्थापना झाल्यापासून नगरपालिकेमध्ये ज्या ज्या उणीवा आहेत त्या बऱ्याच अंशी आता युतीमार्फत सुधारणा झालेली आहे, परंतु उर्वरित ज्या बा उणिवा आहेत, ज्या गरजा आहेत, ज्याची जरुरी आहे, ते सारे आम्ही तिन्ही पक्षाचे प्रमुख लोक, माझे सर्व नगरसेवक मित्र हे पूर्ण करतील आणि ते पूर्ण करत असताना त्यात पारदर्शकता असेल असं मी ठामपणे या ठिकाणी मांडत आहे. जय हिंद.
जो प्रश्न उपस्थित केला योग्य प्रश्न आहे. वास्तविक पाहता शिवसेना आणि आर पी I आम्ही गेले पंचवीस वर्ष एन सी पीवर लढत असताना आघाडी करून आम्ही आमच्या निवडणुका लढवलेल्या आहेत. परंतु आत्ताचा कर्जत शहराचा एकंदरीत सर्व आम्ही बाबीचा अभ्यास केला असता मतांचं विभाजन टाळण्याच्या दृष्टिकोनातून, मतांचं विभाजन, चिन्ह मी घड्याळ घेतले काय, चिन्ह मी कपबशी घेतली काय, चिन्ह मी आणखी कमळ घेतले काय आणि चिन्ह शिवसेनेचं धनुष्यबाण घेतलं काय. वास्तविक आता आमच्यामध्ये ॲडजस्टमेंट झालेली आहे. ॲडजस्टमेंट या स्वरूपाची झाली की क्लिअर पत्रकारांना सांगणं गरजेचं आहे, कारण आमचे सहकारी मित्र अनेक आमचे समाजाचे पत्रकार आहेत, त्यांनाही कळणं गरजेचं आहे. आमची जी ॲडजस्टमेंट झालेली, जे सिम्बॉल आम्ही शिवसेनेचा घेतलेला आहे त्यांना आम्ही क्लिअर टायटल सांगितलं की तुमचा सिम्बॉल आम्ही घेतो, पण आम्ही तुमच्याशी बाइंड राहणार. बाइंड इन the sense आमचं स्वतंत्रच अस्तित्व असेल, आमचा आर पी आयचा पक्ष हा स्वतंत्र पक्ष असेल. जर कधी मला असं काही वाटलं तर चुकीचं काम होतंय तर तसं मी होऊन देणार नाही, माझं अस्तित्व स्वतंत्र. त्याच संदर्भातला त्यांनी मला ॲफिडेविट दिलेला आहे व तुमचं हे स्वतंत्र रिपब्लिकन पक्षाचं, तुम्ही भले सिम्बॉल आमचा घ्या पण तुमचं अस्तित्व हे स्वतंत्र राहील, अशा पद्धतीचं ॲफिडेविट त्यांनी मला त्यांच्या पक्षातून मला दिले.